आपल्या ग्रुपमधलेच लोकांची मुलं आहेत, त्यांचे लेक्चर ठेवा, त्यांच्याकडून समजून घ्या. कारण की आता जुन्या पद्धती सगळ्या बंद झालेल्या आहेत. सगळे म्हणजे इथपर्यंत आता दुबईमध्ये ड्रायव्हरलेस कार आहेत. काही दिवसानंतर तुम्ही रूममध्ये बसला तर तुमच्या बॉडीमध्ये काय डिफेक्ट आहे हे रेडीमेड पुढे येणार आहे. डॉक्टर लोकांचाही धंदा खलास होणार आहे. ChatGPT नावाचा प्रकार आहे. तुम्हाला कोणतीही अडचण असली, तुम्ही ChatGPTला विचारलं, तो जो सल्ला तुम्हाला लाख रुपये देऊन सुद्धा मिळणार नाही तो लगेच सांगतो एक सेकंदात. बरं, त्याच्यात काही स्वार्थ नाही, धंदा नाही. अशा या ॲडव्हान्स वर्ल्डमध्ये आपण जाणार आहोत आणि त्याच्यामध्ये पण हरदिन मॉर्निंग ग्रुपमध्ये इतके हुशार लोक आहेत, इतके बुद्धिमान लोक आहेत, त्यांचा वापर करून आपण त्या ग्रुपमधचा उपयोग त्याच्यासाठी पण करावा. ऑफकोर्स हरदिन मॉर्निंग ग्रुप जे करते त्याला दुसरा पर्याय नाही. समाजाचं ऋण आज एक एकत्र कुटुंब राहू शकत नाही हो, दोन भाऊ एकत्र राहू शकत नाही. इथं मी 372 भाऊ एकत्र राहताना पाहतो, ह्याच्यापेक्षा जास्त काही नाही. आणि मग अशा व्यक्तींचं, अशा समूहाचं मला कौतुक करायचं म्हटलं तर माझ्याकडे शब्द नाही आहेत. परंतु संजयजी सपकाळ हे एक त्या हारामधला मोठा मणी आहे. सगळ्यांना एकत्र घेऊन चालतात, सगळ्यांना यथायोग्य मान सन्मान देतात, सगळ्यांच्या मदतीला येतात. कोरोनामध्ये त्यांनी कार्य केलं, त्यांनी डेफिनेटली पर्यावरणासाठी कार्य केलं, शैक्षणिक कार्य केलं, वैद्यकीय क्षेत्रात कार्य केलं. असे प्रत्येक क्षेत्रात कार्य करून परत मी गेले 25 वर्षे पाहतोय की आपल्या समाजाचं रक्षण करणारं पोलीस डिपार्टमेंट फार महत्त्वाचं डिपार्टमेंट आहे. नाहीतर हे जसे